जळगाव दुर्घटनेतील अजूनही 3 प्रवाशी बेपत्ता आहेत. रुग्णालय फिरूनही प्रवाशी सापडत नाहीयेत. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त करण्यात येते. तर आतापर्यंत अपघातात 13 जणांचा मृत्यू झालाय. शिवकुमार चव्हाण नावाचा प्रवाशी, त्याचे भाऊ संजय चव्हाण हे मुंबईहून पोहोचले आहेत. सकाळपासून जळगाव शासकीय महाविद्यालयासह शहरातील 3 दवाखाने फिरूनही संजय चव्हाण यांच्या भावाची अद्यापही माहिती मिळू शकलेली नाही. दरम्यान एकूण 3 जण बेपत्ता असल्याची माहिती या ठिकाणी मिळतेय. त्यामुळे आता मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होतीये. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
पाचोरा येथील पथराड रेल्वे दुर्घटनेमध्ये 13 जणांचा मृत्यू झाला असून आणखी काही प्रवासी हे बेपत्ता आहे. यामध्ये नेपाळहून मुंबईकडे जाणारे विश्वकर्मा फॅमिलीतील 2 प्रवासी या ठिकाणी बेपत्ता आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी चव्हाण परिवार जो आहे तो उत्तर प्रदेशकडे या ठिकाणी जात होता, त्यातील एक सदस्य बेपत्ता आहे. त्याचा भाऊ सकाळपासून जळगावातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आपला भावाचा शोध घेण्यासाठी या ठिकाणी दाखल झाला आहे. मात्र भावाची अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी माहिती समोर येत नाहीये. बेपत्ता जवळपास 3 प्रवासी हे बेपत्ता असल्याची माहिती समोर येत आहे. आमच्यासोबत चव्हाण परिवारातील या ठिकाणी त्याचा भाऊ आहे, आम्ही त्यांच्याशी बातचीत करूया. क्या कहना चाहेंगे आप, आपके भैया कहाँ से कहाँ जा रहे थे?
गोंडा से आ रहे थे, बम्बई आ रहे थे। यहाँ जलगांव में हादसा हो गया।
भाऊ बेपत्ता असल्या कारणाने सकाळपासून या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये त्याचा भाऊ या ठिकाणी आलेला आहे. मात्र अद्यापपर्यंत मृतदेह असतील किंवा बेपत्ता या संदर्भातली माहिती अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारे देण्यात आलेली नाही आहे. 2 ते 3 ठिकाणी या ठिकाणी भावाचा शोध घेण्यासाठी या ठिकाणी वन वन हा भाऊ फिरत असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे आणि जवळपास 13 जणांचा यामध्ये मृत्यू झाला असून आणखी आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.
हा नेमका अपघात कसा झालाय ते पाहतोय. जळगाव रेल्वे स्थानकावरून निघालेली पुष्पक एक्सप्रेस मुंबईच्या दिशेनं प्रवास करत होती. 4:45च्या सुमारास परधाडे स्थानकाजवळ येताच रेल्वेनं अचानक ब्रेक मारला. ब्रेक मारताना ठिणगी उडाल्यानं आग लागल्याची अफवा पसरली. आगीची अफवा पसरल्यानं भीतीपोटी पुष्पक एक्सप्रेसमधून काही प्रवाशांनी उड्या घेतल्या. बाजूने जाणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसच्या धडकेत 13 प्रवाशांचा मृत्यू झाला. एक्सप्रेसमधील चहा विक्रेत्यानं आग लागल्याचं सांगितल्याचा प्रवाशांचा दावा. घटनेमध्ये 13 जणांचा मृत्यू झालाय तर 40 जण जखमी झालेत. मृतांच्या वारसांना 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे.